माण विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जयकुमार गोरे यांच्या प्रचाराचा आज गोंदवले गटात झंझावात सुरू झाला. सकाळी जयकुमार गोरे यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी गोंदवले बुद्रुक, गोंदवले खुर्द, मनकर्णवाडी, पळशी, दिवड, दिडवागवाडी यासह परिसरातील गावात पदयात्रा व कोपरा सभा घेतल्या. यावेळी कार्यकर्त्यांसह आमदार गोरे म्हणाले,
सगळे एकात घाला आणि एका कोपऱ्यात ठेवा. जागेवर बसल्यावर आणि तिथं तिथं दोन तीन हा तिथं दोन ठेव. हा, दोन तीन ठेव.
चला इकडे बसा.
वरच बसव की उचलून.
समोर इकडे, इकडे समोर, समोर.
आणि जो
दीदी.
जोडे आहे, जोडे
हाय हाय.
ओके.
प्रचारार्थ एक छोटीशी आपली कोपरा सभा म्हणूया आयोजित झालेली आहे आणि अचानक मध्ये झाल्यानंतर एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे याचा मला म्हणजे ग्रामस्थाच्या वतीनं म्हणजे आनंद आहे की एवढी उत्स्फूर्तपणे आपण न सांगता लोक जमा झालेले आहेत. याच्यावरूनच कळतंय की गावातून भावना किती मतदानाचं लीड, तर मतदानाचं लीड आम्ही भावना शब्द दिलेला आहे, ते लीड आपल्याला पार करायचं आहे. तरी सगळ्यांनी म्हणजे सगळ्या गावाच्या वतीनं मी बोलतोय, सगळ्यांनी त्याच्यासाठी झटायचं आहे. 20 तारखेपर्यंत सगळ्यांनी रात्रीचा दिवस करायचा आहे आणि भाऊंना गोंदवल्यातून प्रचंड बहुमताने लीड द्यायचा आहे. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
2019 आणि आता गाव होऊ घातलेलं 2024. आपल्या गावच्या कायम भावना लीड देणं आपल्या गावचं रेकॉर्ड आहे. आपल्या गावानं आपल्या गावचं रेकॉर्ड कायम ठेवायचे आहे. मागचं एक रेकॉर्ड तोडायचे. आपण सर्वांनी मिळून एक संकल्प करतोय की मागचे सर्व रेकॉर्ड तोडून भावना लीड देणार आहे आपण यावेळेस. अति उत्साहानं आपण सगळ्यांनी आपल्या घरातलं कुटुंब, आपल्या आसपासचे सगळ्यांना मतदाना दिवशी अगदी ताकदीने घेऊन जायचे, मतदान काळजीने घडवून घ्यायचे. हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की कोणताही आळस न करता आपल्या आसपासच्या परिसरातील लोकांना मतदान न्यायचं आहे, त्याच्या सगळ्या सोयी करून ते मतदानाला घरी पोच करायचे, ही सर्वांची आपली जबाबदारी आहे. एवढंच बोलून मी दोन शब्द.
या कोपरा सभेसाठी आपण इथे जमलो आहे. रात्री आम्हाला 8 वाजता समजलं की भाऊ आज आपल्या गोंधळे सकाळी 8 वाजता येणार आहेत. तिथून पुढे हे सगळं नियोजन केलं भाऊ. तरी आम्ही फक्त नुसते फोन केले तरी त्या फोनवर इतके सगळे लोक गोळा झाले. त्यामुळं जे सर्व इथं ग्रामस्थ सर्व कार्यकर्ते जमलेत त्यांचं मी आमच्या सर्व टीमतर्फे प्रथम आभार मानतो. आणि इथून पुढे सगळ्यांनी मिळून, एका दोघांचं काम नाही, हे सगळ्यांच मिळून काम आहे. सगळ्यांनी मिळून हे काम करायचं आहे आणि आपल्या भावना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. विजय तर आहे, तो विषय नाही, सरांनी सांगितलं आता. फक्त आपण पाठीमागचा विक्रम मोडून पुढे जायचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवून सगळ्यांनी कामाला लागायचं आहे. एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय
दार जयकुमार भाऊ हे आता चौथ्यांदा उभे आहेत. त्या निमित्तानं आपण सर्व कार्यकर्ते, मी आता भाऊ 2-3 दिवस म्हणजे बनवडा, कवट वस्ती, पुन्हा जळके वस्ती, कचरेवाडी, काय नाथ वार्ड, काय श्रीराम वार्ड, असं ह्या वार्डातले प्रत्येक घर टू घर फिरलेलो आहे. त्या निमित्तानं मला गावाचा माणसाचा संपूर्ण अंदाज आहे. कार्यकर्ते जे गावातले आहेत सगळीचे सगळी बरोबर आहेत. त्या निमित्तानं मला आत्मविश्वास आहे की आता पतूर लीड काय 1000, 1500, 1500 असं झालं होतं, पण आता त्याच्यापासून लीड मोठं होणार आहे. त्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांनी जागृत राहून भाऊंना सगळ्यांनी प्रचंड बहुमताने आपण सगळ्यांनी विजय करायचा आहे. आणि भाऊची खूण आहे कमळ, आणि कमळ चित्रावर सर्वांनी सांगायचं आहे की कमळ चित्रात 2 नंबर बटन दाबायचं आहे. आणि भाऊने आता चौकार मारलेला आहे बर का, चौकार मारलेला आहे, षटकार सुद्धा मारणार आहेत. तोपर्यंत षटकार पत्र आम्ही त्यांच्या बरोबर आहे. आम्ही माणसं काय तिथवर काय राहतोय का घोटाळा होतोय त्याचं काय सांगता येत नाही, म्हणून षटकार मारण्यापतूर आम्ही भाऊंच्या बरोबर आहे. तर सर्वांनी मिळून आता पतूर एकत्र होता बर का.
तानाजी भाऊ, तानाजी भाऊ.
ह्या भाऊंच्या बरोबर सर्व मंडळी बरोबर होता आणि अजून बी मोठ्या संख्येनं उभं राहायचं आहे आपण सर्वांनी.
लोकप्रिय आमदार जयकुमार गोरे भाऊ, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे भाऊनी काय केले.
आवाज वाढवावाच.
भाऊनी या माण खटाव तालुक्यात इतका विकास केलेला आहे, पुऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे. मान खटावला तर आहेच माहीत, पण पुऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे की भाऊनी मान खटावमध्ये गंगा आणलेली आहे आणि भाऊ चौथ्यांदा उभे आहेत. तरी सर्व गावकरी मंडळी, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी भावना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. आम्ही भाऊ आमच्या वार्डात, म्हणजे असं बोलत नाही मी की गाव सोडून, आमच्या वार्डात तुम्हाला 70% मतदान आम्ही देऊ.
आपलं इलेक्शन आलेलं आहे, सर्वांना माहीत आहे, सांगायची काही गरज नाही. या ठिकाणी भाऊनी जे आपल्यासाठी मान खटावसाठी काय काम केलेलं आहे हे सर्वांनाच माहीत आहे. तालुक्याला मानला आणि खटावलाही माहीत आहे. यासाठी कुणाला सांगायची गरज नाही, कारण आपल्याकडे मागल्या 5-10 वर्षापूर्वी पाणी प्याल नव्हतं. जसं भाव आलं तसं ही गंगा वाहायला लागली. मानगंगा आता पाक राजवाडीचा तलाव भरून वाहतोय, सगळे वडे बांधारा वाहिलेत, प्यायला पाणी आपल्याला नव्हतं. त्या टायमिंगला आपली काय हालत होती आणि आत्ता काय हालत आहे, तर ही सगळ्यांनी ध्यानात घेऊन भाऊसनी सर्वांनी आशीर्वाद देऊन रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून देण्याची एवढीच विनंती आहे माझी.
2009 पासून भाऊ अपक्ष असताना भाऊंची जिल्हा परिषदेची पहिली सभा आपली गोंदवले गटाची मारुतीच्या मंदिरामध्ये झाली आणि त्यावेळेला जो पाण्याचा विषय निघाला, मला वाटतं आपले वसंतराव तात्या, आदरणीय वसंतराव तात्या वाट्यावरती बसलेले होते. तात्या वाट्यावर सभा ऐकत होते. तात्यांचं झे कटापूर आणि उरमोडी या विषयावरती अतिशय अतिशय मन लावून आयुष्यभर तात्यांनी काम केलेलं होतं आणि भाऊंनी जो शब्द दिला
गाडी गाडी गाडी.
तात्या ओट्यावरती बसून ऐकत होते. तात्या त्यावेळेला पोळ तात्यांच्या संपर्कात होते आणि उरमोडीच्या पाण्यासाठी मात्र तात्या जीवापाड झटत होते. खरंच जर भावना गेला तर त्यावेळेला भाऊंनी जो पाण्याचा विषय काढला, गेली अनेक टर्म अनेक आमदार हे पाण्याची आशा दाखवून जनतेच्या डोळ्यात पाणी आणून निघून गेले, मात्र प्रत्यक्षात मात्र एक थेंब सुद्धा पाण्याचा आणू शकले नाहीत. पाण्याचा जो शब्द दिला त्यावेळेला आदरणीय वसंतराव तात्या त्यांच्या वटावरनं उठून एवढ्या एवढ्या वृद्धावस्थेत असताना सुद्धा स्टेजवरती येऊन भाऊंच्या पाठीवरती थाप टाकली आणि खरोखरच भाऊ आमच्या आदरणीय वसंतराव तात्यांचं एवढ्या जिहे कटापूरसाठी पाण्याच्या प्रयत्नासाठी फार मोठा अतोनात प्रयत्न केलेले होते. फार जुने ते BSc agri होते. 70 ते 75% मतदान हे नक्कीच आपल्याला होणार आहे आणि हे तुमच्या कामाच्या पोचपावतीचं प्रतीक असणार आहे. एवढे या ठिकाणी.
त्यावेळेस त्या पूर्वीच्या काळात तेवढं नेतृत्व असं लाभलं नव्हतं, पण भाऊंच्या रूपानं हे नेतृत्व आता लाभलेलं आहे. त्यामुळं आता माण तालुक्यात जे कमळ फुललेलं आहे आणि ते असंच अबाधित राहणार आहे. अजून पुढची टर्म तर नक्की भाऊंचीच असणार आहे. फक्त मी सगळ्या गावाच्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीनं एक आश्वासन देतो किंवा एक भावना एक
माघारी वस घाला गाडी माघारी वस
फक्त हे करतो की आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत.
आणि माईक इकडे द्या.
तुम्ही फक्त ज्याप्रमाणे आता नेतृत्व करतात, तुम्ही फक्त स्वतःसाठी काही करत नाही, तुम्ही जे समाजासाठी जे करताय किंवा तळागाळातल्या लोकांच्यासाठी करताय तेवढंच तुम्ही हे करा. आणि शैक्षणिक आणखीन आपला औद्योगिक प्रचार हा सॉरी प्रगती ही होऊ देत, एवढेच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
इतकं तडफेनं करणारा एकही नेता नाही माण तालुक्यात, तर आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं त्यांना साथ द्यायची आहे.
गावाची जी समस्या होती पाण्याची, ती पाण्याची समस्या पूर्णपणे भाऊनी सोडवून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा दिलेला आहे. उरमोडी, जे काठापूर, टेंभू यासारख्या सगळ्या मोठ्या योजना गोंदवलीमध्ये राबवून अख्ख्या माण तालुक्यामध्ये, माण खटावमध्ये राबवून त्यांनी पूर्ण शेतकऱ्यांचा विश्वास पूर्ण निर्माण केलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, मी सुद्धा एक शेतकरी आहे, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं प्रथम त्यांचा आभार मानतो. आणि सर्व महिला भगिनी असतील त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, ST pass मुलींना मोफत शिक्षण असेल, आता जे म्हसवडमध्ये आपली जी MIDC होती ते युवा उद्योजकांना काम देण्याचं महत्वाचं काम माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून होत आहे. तरी सर्व युवा वर्ग, सर्व वयस्कर यांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानून माझ्या.